Kala Darpan News.
आमदार प्रकाश आवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांच्या नेतृत्वाखाली तारा राणी पक्षाच्या युवक आघाडीची इचलकरंजी शहर कार्यकारिणी तसेच विद्यार्थी संघटना, ओबीसी सेल व मागासवर्गीय सेल कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. या नवनियुक्त कार्यकारिणीत विविध भागातील कार्यकर्त्यांना प्रतिनिधित्व देण्यात आले. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांच्या हस्ते नियुक्तीपत्रे प्रदान करण्यात आली. अध्यक्षस्थानी तारा राणी पक्षाचे अध्यक्ष नाना पाटील हे होते. युवक आघाडी इचलकरंजी शहर उपाध्यक्षपदी कृष्णा निकम, ओमकार सुर्वे, स्वप्नील कुळवमोडे, रोहन पाटील, खजिनदारपदी अक्षय बर्गे, सेक्रेटरीपदी सचिन घाटगे आणि सरचिटणीसपदी विनायक आंबिल ढोके यांची निवड करण्यात आली आहे. युवा विद्यार्थी संघटना इचलकरंजी विधानसभा शहर अध्यक्षपदी फहीम पाथरवट, उपाध्यक्षपदी निखिल लवटे, युवा विद्यार्थी संघटना डीकेटीई अध्यक्षपदी सुयश सुतार, डीकेटीई युवती अध्यक्षपदी मिताली अविनाश कांबळे आणि तळंदगे शहराध्यक्षपदी तुषार बाणदार यांची, तसेच युवा मागासवर्गीय सेल इचलकरंजी विधानसभा अध्यक्षपदी सिद्धार्थ कांबळे, उपाध्यक्षपदी वैभव कांबळे आणि कार्याध्यक्षपदी विकी कांबळे यांची आणि ओबीसी सेल इचलकरंजी विधानसभा उपाध्यक्ष सागर कम्मे व सेक्रेटरीपदी अबिद मकानदार यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी डॉक्टर राहुल आवाडे यांनी सहकार महर्षी कलाप्पांना आणि आमदार प्रकाश आवाडे यांनी सहकाराच्या माध्यमातून या परिसराचा कायापालट केलाय. विविध सहकारी संस्थांची उभारणी करून अनेक हातांना काम दिले. आज प्रत्येक क्षेत्रात युवा पिढी सक्षमपणे कार्यरत आहे. या सर्वांच्या पाठबळावर तारा राणी पक्षाची वाटचाल सुरू असून त्याला आणखीन बळकटी देण्याची गरज आहे. पक्षाच्या माध्यमातून आमदार प्रकाश आवाडे हे युवकांना स्वतःला सिद्ध करण्याची संधी उपलब्ध करून देत आहेत. ज्या ज्या युवकांना आज पदाची जबाबदारी सोपविण्यात आली आहे, त्यांनी आपली जबाबदारी समर्थपणे सांभाळून पक्षाची ध्येय धोरणे व आमदार प्रकाश आवाडे यांनी केलेले कार्य तळागाळापर्यंत पोहोचवावे. जो प्रामाणिकपणे काम करेल त्याला संधी निश्चितपणे मिळेल, असे सांगत आगामी निवडणुकांसाठी युवकांनी सज्ज होऊन अगदी तळागाळापर्यंत पक्ष संघटन मजबूत करावे, असे आवाहन त्यांनी केले. इचलकरंजी शहर युवक आघाडीचे अध्यक्ष सतीश मुळीक यांनी स्वागत तर कार्याध्यक्ष तात्यासो कुंभोजे यांनी प्रास्ताविक केले. यावेळी माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरे, रवी जावळे, इचलकरंजी शहर सेक्रेटरी राहुल घाट, कोल्हापूर जिल्हा विद्यार्थी आघाडी अध्यक्ष सुहास कांबळे आदींची भाषणे झाली. या प्रसंगी तारा राणी पक्षाचे इचलकरंजी विधानसभा अध्यक्ष प्रकाश दत्तवाडे, कोल्हापूर जिल्हा युवा आघाडी अध्यक्ष वैभव हिरवे, दीपक सुर्वे, राजू बोंद्रे, नितेश पोवार आदींसह युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहर कार्यकारिणी सदस्य भारत बोंगार्डे यांनी या कार्यक्रमाचे आभार मानले.
प्रतिनिधी, इचलकरंजी.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 9673506555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 02312540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. Email dyspsabkolhapur@gmail.com.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.